भारत माता की जय! भारत माता की जय!
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा. बोला भारत माता की, भारत माता की.
भारत माता की, भारत माता की,
भारत माता की. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा. भारत माता की. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा. भारत माता की.
जांभोळच्या प्रांगणात उपस्थित आपणा सर्वांचे मी संदीप सोनवणे स्नेहपूर्वक स्वागत करतो. स्वातंत्र्य दिन उत्साहात आणि जल्लोषात साजरा करतो, कारण आजच्या दिवशी इंग्रजांच्या जुलमी सत्तेच्या बेडीतून आपली भारत माता मुक्त झाली. हा दिवस भारताच्या इतिहासातील एक सुवर्ण दिन म्हणून आपण सर्वजण ओळखतो. धन्य ते स्वातंत्र्यवीर, धन्य ते स्वातंत्र्यवीर, धन्य ती भारत माता. नतमस्तक होऊनी चरणी त्यांच्या, नतमस्तक होऊनी चरणी त्यांच्या, स्मरतो स्वातंत्र्याची गाथा. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त येथे जमलेले सर्व सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, आरोग्य कर्मचारी, मी शालेय प्रशासनाच्या वतीने शब्द सुमनाने सहर्ष हार्दिक स्वागत करतो. मान्यवर मिळालेले आहे. आपल्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक मान्यवर आहेत, तेव्हा त्यांच्याच हस्ते आज आपल्याला ध्वजारोहण करायचे आहे. तेव्हा मी उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या ध्वजस्तंभावर नाचनखेडा केंद्रात आले. त्याच्यानंतर त्यांनी स्वतःच्याच गावात काही वर्ष पारधी गावात सेवा केली आणि त्याच्यानंतर त्याची पदोन्नती होऊन ते आपल्या जांभोळ गावात ग्रेडेड मुख्याध्यापक म्हणून आले. दादांबद्दल सांगायचे काय, तर एक आदर्श व्यक्ती, एक आदर्श शिक्षक, वक्तशीरपणा त्यांच्या अंगात अतिशय चांगल्या प्रकारे भरलेला आहे. तसेच कडक शिस्तीचे, त्याचप्रमाणे वरतून जरी आपल्याला ते
भारत माता की! भारत माता की! भारत माता की!
माता की! भारत माता की! भारत माता की! वंदे!
विद्यार्थ्यांची लहानपणापासूनच शारीरिक शिस्त, सांघिक भावना, आत्मनियंत्रण या गुणात वाढ व्हावी यासाठी कवायत ही अतिशय महत्वाची असते. तेव्हा
मराठी मुझी ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी.
विद्यार्थ्यांची लहानपणापासूनच शारीरिक शिस्त, सांघिक भावना, आत्मनियंत्रण या गुणात वाढ व्हावी यासाठी कवायत ही अतिशय महत्वाची असते. तेव्हा देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला.
मराठी मुझी ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी.
दुनिया का गहना। यहाँ चौड़ी छाती वीरों की, यहाँ भोली शक्लें हीरों की, यहाँ गाते हैं रांझे।
8, 7, 6, 5, 4, 3, 4, 3, 5, 4, 3, 4, 3, 4, 3, 4, 3, 4, 3.
गावातली लहान थोर मंडळी आणि आपले आवडते लहान चिमुकले मुलं आणि मुली, आज 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मी आधी पहिल्यांदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. छोट्या खाली जी जागा आहे त्यामध्ये उपलब्ध केली. त्या परसबागेसाठी माती नव्हती तर.
हम अपने सभी बच्चों को हर रोज यही बात सिखाते हैं कि इस गांव से आपको दुनिया में कहीं भी जाना है तो वो एक ही बात लेके जा सकती है। मैं इनके सामने, आपके सामने पूछता हूं, कौन सी बात हमको गांव से दुनिया में लेके जाएगी, बताओ।
योजनेअंतर्गत असलेले प्रशिक्षणार्थी राहुल पवार सर यांची नेमकीच शिक्षक म्हणून नवनियुक्ती कल्याण भिवंडी महानगरपालिका येथे झालेली आहे. तेव्हा मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शाळेमार्फत सत्कार स्वीकारावा अशी मी सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांचा सत्कार करावा.
जोरदार तालियां होनी चाहिए.
बहुत ही प्राऊड मोमेंट है ये. खूपच अविस्मरणीय असा प्रसंग दोन्ही सर्व्हिसला लागलेल्या व्यक्तींसाठीचा अतिशय गोल्डन मोमेंट आहे हा. जोरदार टाळ्या होता पाहिजे यासाठी. क्या बात है!
या शाळेतील विद्यार्थी यांचे बुद्धिबळ स्पर्धेसाठी नोंदणी केली. नोंदणी केल्यानंतर तिथं आपल्या शाळेतील
काय झालं पाहिजे? मेरे देश की बेटी कम नहीं है.
मावशी.
उतरलं होतं तर तुम्हाला विश्वास बसणार नाही. जळगाव जिल्ह्यामध्ये ह्या मुलांना चेस शिकवण्यासाठी बाहेरून कोच मागवले होते या शाळांनी, ज्यांची फीस 40 ते 50 हजार रुपये होती. काही जणांनी ते ऑनलाईन क्लास लावलेले होते. लक्षात येतं तुमच्या? इतकं त्याची व्हॅल्यू. सगळ्या शाळांची ती यादी एक ध्येय आहे. म्हणजे काय व्हायचंय ते स्वातंत्र्य आपण आज अनुभवतो आहोत. वर्गामध्ये त्या मुलांना, विद्यार्थ्यांना घेऊन बसणं, त्यांचं स्वतःचं येऊन बसणं, तेही योग्य वेळेमध्ये अभ्यास झाल्याच्या नंतर लक्ष दिलं तर मला वाटतं आमच्या ह्या कार्याला खूप सारी मदत होईल. खूप खूप thank you.
की नाही, जर कोणाला खेळता येत असेल तर फक्त राज्यासोबत खेळा. स्नेहा तर लांबची गोष्ट आहे बरं का. आणि तिथं असं झालं की प्रत्येक मॅचसाठी जिल्हा स्तरीय स्पर्धा आहेत, यातून विभागावर विद्यार्थी शुभेच्छा देऊया. काही मान्यवरांना तिसऱ्या कार्यक्रमाला जायचं होतं, थोडे मुलांनी भाषण
एक दिया उनके भी नाम का रख लो, एक दिया उनके भी नाम का रख लो, पूजा की थाली में जिनकी सांसें थम गए, जिनकी सांसें थम गए, भारत माँ की रखवाली में, भारत माँ की रखवाली में. सभी को मेरा नमस्कार.
हम मर भी जाए तो कोई गम नहीं, हम मर भी जाए तो कोई गम नहीं, लेकिन मरते वक्त मिट्टी हिंदुस्तान की हो, मिट्टी हिंदुस्तान की हो. हमारा भारत देश 150 बरसों तक ब्रिटिश शासन के अधीन रहा. देश को आजादी दिलाने के लिए हमारे देश के बहुत से स्वतंत्रता सेनानियों ने, जैसे भगत सिंह, चंद्रशेखर
भारत
भारत माता की, भारत माता की. Good morning, everyone. Respected principal, teachers, parents, and all my dear friends. My name is Ankita. I wish you all a very happy Independence Day. Today is 15 August, the Independence Day of India. Independence Day is our national festival.
त्यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे, म्हणून मी जन्म आणि माझा परिसर तंबाखू मुक्त व्हावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य
देशावरती कामासाठी जाताना आपण त्यांचा सत्कार केला, बरोबर? तर आपल्या या शाळेला लक खूप चांगलं आहे आपलं. गावातून जर कोणी टॅलेंट बाहेर जात असेल तर बाहेरचंही टॅलेंट आपल्या गावात येतं. या गोष्टीसाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण पूर्ण होईपर्यंत मग जेवायलाही न सोडणारे असे व्यक्तिमत्व जर आम्हाला भेटले असेल तर आपल्या मुलांचं गणित आणि विज्ञानही मला वाटतं खूप चांगलं होण्याच्या मार्गावर आहे. असे आपल्यामधले सन्माननीय विष्णूजी टेकाळे सर आपल्यामध्ये आहेत. तर मी सर्वांना विनंती करतो, सर्वांनी SMC सदस्यांना, की त्यांनी त्यांचा सत्कार करावा आपल्या शाळेच्या वतीनं आणि हा त्यांचा स्वागत समारंभ असेल. टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार. आहे आणि मेरे देश की बेटी ही घर सांभाळून पोलीसमध्ये PSI पदावर सुद्धा राहू शकते. एवढे सगळे मटेरियलिस्टिकली उदाहरणं आहेत. त्या सर्व उदाहरणांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
मानाच्या या भारत देशाला चला देऊया सलाम या तिरंगी झेंड्याला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनन्या आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आपण इथे भारताचे स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
आहे. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिवस आहे. आजचा दिवस सर्वांचा आनंदाचा व उत्सवाचा व अभिमानाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला.
National Festival of India, 15 August 1947, we are celebrating Independence Day. It is celebrating pride across the nation. I wish you all a very happy Independence Day. Thank you.
ना जाने कितने शहीदों ने अपनी कुर्बानी चढ़ाई थी, तब जाकर मेरे देश ने सच्ची आजादी पाई थी, सच्ची आजादी पाई थी.
माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे देशवासियों, भारत के इतिहास में और भारतीय नागरिक के जीवन में 15 अगस्त सबसे महत्वपूर्ण दिन है। यही वह दिन है, भारत को 200 साल से अंग्रेजी की दासता से मुक्ति मिली थी। To be on India, great freedom fighter like Mahatma Gandhi, Subhash Chandra Bose, Rajguru, Sukhdev, Bhagat Singh and many other devoted their entire life for our country. सौभाग्य व सम्मान का दिन है. यह हमारा राष्ट्रीय पर्व है. 15 अगस्त 1947 को भारत देश ब्रिटिश शासन से मुक्त हुआ था.
शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, तसेच ग्रामपंचायतचे अध्यक्ष, तसेच आपल्या गावातील मान्यवर आणि शिक्षणप्रेमी, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे आपल्या शाळेतील विद्यार्थी, या सर्वांचे मी आजच्या कार्यक्रमात स्वागत करतो. निधन झालंय, त्यामुळे जे ग्रामस्थ होते ते निघून गेले, पण मला त्यांच्याशी चर्चा करायची होती की आपल्या गावात शाळेची आणि गावाची कशी जुळवाजुळव करून द्यायचं काम मी करणार होतो, कारण की इथून मी आता काही दिवसानंतर निघून जाणार आहे, पण गावाची आणि शाळेची ही सांगड एकत्र असावी ही मला कळकळीची विनंती वाटते. त्यामुळे मी इथं व्यक्त होण्यासाठी त्यांनी कसा लाभ करून घ्यायचा हे आपल्यावर आहे, बरोबर आहे. तर जर गावामध्ये काही समजा परिस्थिती अशी झालेली
सर्वांना सस्नेह नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. उपस्थित मान्यवर, मी श्री विष्णू टेकाळे, पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा जांभोळ. आजच्या या पवित्र स्वातंत्र्य दिनी यशस्वी आयोजन करण्यासाठी परिश्रम घेणाऱ्या सर्व शिक्षक वृंदांचे, समिती सदस्यांचे व इतर सहकाऱ्यांचे मनःपूर्वक अभिनंदन व आभार. गावातील ज्येष्ठ नागरिक, नवतरुण, माता पालक, शाळेतील सर्व विद्यार्थी.